नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज डेली ब्लॉगमध्ये बघत आहोत सोयाबीन चिल्ली. तर चला आपण सोयाबीन चिल्लीसाठी काय काय लागतं ते बघू. सर्वांचंच स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. आज मी पहिल्यांदा दाखवते आपल्या स्वामींची मूर्ती वगैरे. डेली ब्लॉग आहे, त्यासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा स्वामींचं मी दर्शन देत असते सर्वांना. तर चला किचनमध्ये आलेलो आहे, त्यासाठी मी सोयाबीन घेतलेलं आहे आणि पाणी गरम करून घेतले. उकळी आलेली आहे बघा. उकळी आल्याच्या नंतर मी मीठ टाकून घेतले आणि सोयाबीन टाकून घेत आहे त्यात. तुम्हाला जेवढी बनवायची असेल तेवढे सोयाबीन टाकून घेऊ शकता. गरम पाणी म्हणजे फक्त गरम केले आणि गॅस बंद करून फुगायला ठेवलेले आहे बघा, मस्त फुगलेले आहे. सर्व असं आपल्याला पाणी निकू काढून घ्यायचे. एकदम सगळ्या सोयाबीनचं पाणी मस्त काढून घेतलेलं आहे बघा. त्याच्यावर मी काळी मिरी पूड टाकते, थोडीशी मिरची पावडर, चवीपुरती तिखट. तुम्हाला तिखट लागत असेल तर तिखट करू शकता तुम्ही. मी जास्त तिखट नाही केलेलं, थोडीशीच टाकलेली मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते. थोडंसं चवीपुरतं तुमच्या हिशोबाने. मी मीठ पाण्यातसुद्धा टाकलं होतं फु आपण भिजत घातलं त्यावेळेस. आता मस्त एकजीव करून घेतलं आणि त्यात कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलं. कॉर्नफ्लॉवर टाकताना आपल्याला पाणी नाही लाव टाकायचं, त्यालाच दाबून दाबून आपल्याला कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्यायचं. आणि थोडासा कलर टाकला होता मी, आपला खायचा कलर.
बिल्कुल नहीं करते, मैंने कहा।
आणि तेल तापायला ठेवून घेतलं होतं. आपण जोपर्यंत कॉर्नफ्लॉवर लावत होतो तोपर्यंत तेल येतो आपलं. आणि थोडं थोडं करून मी सोयाबीन मस्त तळून घेणार आहे. क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आपल्याला सोयाबीन. तसे सगळे सोयाबीन मी तळून घेतलेले आहे. आणि हे अद्रक आणि लसणाचे थोडे ठेचून घेतले, तुम्ही चिरून घेतले तरी काय हरकत नाही. मी थोडेसे ठेचून घेतलेले म्हणजे दाताखाली आल्यावर प्रॉब्लेम होतो. आणि कांदा आणि सिमला मिरची आपल्याला अशी मोठी मोठी कापून घ्यायची. बघा मी दाखवलेली एक मिरची तिखट, हिरवी एक मिरची टाकली फक्त मी तुमच्या आवडीनुसार. आपण चिल्ली सॉस आणि टॅमॅटो सॉस टाकणार आहे म्हणून मी थोडंसं हलकं फिक्कच ठेवलेलं आहे. तुमच्या याच्यावर तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर. कांदा सिमला मिरची टाकून घेतल्यानंतर त्याच्यापुरतं मीठ आणि हे एकत्रच घेतलं होतं मी, टॅमॅटो सॉस आणि चिल्ली सॉस दोन्ही एकत्र मी काढून घेतलं होतं. आणि हे सुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. तुम्हाला जर याची रेसिपी सेपरेट पाहिजे असेल तर नक्की मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. पूर्ण मी टाकून घेतलेले आहे चिली सॉस, टॅमॅटो सॉस आणि हे सोया सॉस थोडंसं आपल्या दीड एक दीड चमचा सोया सॉस तुमच्या याच्यावर ऑप्शनल आहे. पाहिजे नसेल तर घरचंच तुम्हाला आवडत असेल तर घरचंच तुम्ही फक्त ते टाकू शकता. आणि कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरचं थोडं पाणी, एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि त्यात पाणी टाकून मिक्स करून घेतलेले आहे. आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे नाही तेवढी करू शकता तुम्ही. तुम्हाला जास्त ग्रेव्हीचं ठेवायचं असेल अजून थोडं पाणी वाढवलं तरी चालेल. मला जास्त ग्रेव्हीचं नाही ठेवायचं, मला फक्त असं ओलं करायचं आहे, म्हणजे क्रिस्पी लागलं पाहिजे खायला, त्या हिशोबाने मीठ टाकून घेतले.
बघा तर मग मस्त मस्त टाकून घेतलं आहे, सोयाबीनही टाकली त्यात. आणि थोडंसं एकच एक दीड मिनटं फक्त आपल्याला गॅसवर ठेवून हलवून घ्यायचं आहे. बघा मस्त, म्हणजे जास्त पाणीही नाही आणि जास्त सुकं पण नाही झालं. झाकण ठेवून घेतलं, गॅस बंद केलेला आहे मी आणि मस्त झाले आहे बघा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कॉमेंट्स बॉक्समध्ये. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या अश्विनी सोमोशी चॅनलला सबस्क्राईब करा. या खायला आणि खूप टेस्टी झाली होती. तुम्हालाही आवडत असेल तर नक्की सांगा मला.